YouTube journalism शिका आणि यूट्यूबर व्हा. वेगानं विकसित होत असलेल्या माहिती तंत्रज्ञान आणि प्रसार माध्यमांच्या दुनियेत तुम्हाला काम करायचंय? इच्छा आहे पण व्यासपीठ नाही. अरे मग विचार कसला करताय? आम्ही आहोत ना. आम्ही देऊ तुम्हाला तुमच्या हक्काचे व्यासपीठ, जिथं शिकवली जाईल यूट्यूबची बाराखडी, यूट्यूब चॅनल माध्यमात उपयोगी पडणारे A to Z अगदी सारं काही, कंटेंट, त्याची स्क्रिप्ट, याशिवाय डिझायनिंग, व्हिडिओ एडिटिंग, पॉडकास्टपर्यंत यूट्यूबच्या प्रत्येक पैलूचा शास्त्रशुद्ध अभ्यास करण्याची संधी Bol bindas या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून या नव्या अभ्यासक्रमामुळे शक्य होणार आहे. अभ्यासक्रमाची वैशिष्ट्य: माहिती तंत्रज्ञान आणि प्रसार माध्यम क्षेत्रातील तज्ज्ञांचे मार्गदर्शन, प्रत्यक्ष अभ्यास आणि अनुभवाची संधी, प्रशिक्षणानंतर गुणवत्तेनुसार कामाची हमी. आजच संपर्क करा आणि आपला प्रवेश निश्चित करा.